नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये ही समस्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते. म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणी लग्नासाठी लग्न जमत नाही त्यासाठी प्रयत्न करत असतो, सेवा करत असतो, पण तरीही लग्न जुळून येत नाही. तर आपण याच्यावर कोणती सेवा केल्याने की लव पटकन लवकर म्हणजे लग्न जमतात, पुढेही संसार सुखाचा चालतो, त्यासाठी कोणती सेवा केली पाहिजे हे आपण पाहणार आहोत. तर स्वामींची अशी कोणती सेवा आहे की ज्याने लवकर लग्न जमतात, जुळून येतात, जे काही अडचणी आहेत त्या दूर होतात. तर स्वामींची कुठलीही सेवा केली तरी पण ती <coughs> स्वामींची कुठली सेवा केली तरी ती स्वामींपर्यंत पोहोचते. पण अशा काही सेवा आहेत की ज्याने जे त्या केल्याने स्वामींपर्यंत पोहोचतात आणि आपल्या लग्नामध्ये जे काही अडथळे आहेत ते दूर होऊन आपलं लग्न जमण्यास जुळण्यास मदत होते. तर पहिली म्हणजे तुम्ही लिहूनही घेऊ शकता ही सेवा, श्रद्धेने करा, लवकरात लवकर म्हणजे तुमच्यात जे काही अडथळे आहेत ते दूर होतील. तर पहिली म्हणजे तुम्ही गणपतीची सेवा, गणपतीची कोणती सेवा आहे जी एकशे वीस दिवस तुम्हाला करायची आहे आणि जो काही मी आत्ता मंत्र सांगते तो तुम्ही लिहून घ्या, तो एकशे एकवीस दिवस करायचा आहे. रोज म्हणजे रोज एकशे एकवीस दिव सॉरी एकशे एकवीस वेळा हा मंत्र तुम्हाला रोज म्हणायचा आहे एकशे वीस दिवस. एकशे वीस दिवस म्हणजे चार महिने जवळजवळ हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, म्हणायचा आहे स्वामींसमोर बसून. जपमाळ असते त्या जपवर जप करायचा आहे त्या मंत्राचा एकशे एकवीस वेळा रोज. तर तो तर ती सेवा कशी करायची गणपतीची, तर तुम्ही संकल्प करून गणपतीच्या मंदिरात जायचं. पहिल्या दिवशी तुम्ही स्नान वगैरे झाल्याच्या नंतर गणपतीच्या मंदिरात जायचं. जाताना एक नारळ, खडीसाखर, सुपारी, फूल, एक डाळिंबाचं फळ वगैरे, एक नाणं आणि गूळ वगैरे घेऊन जायचं आणि स्वामींना प्रार्थना सॉरी गणपतीला प्रार्थना करायची की माझ्या म्हणजे विवाहामध्ये जे काही अडथळे असतील, जे काही विघ्न असतील ते दूर होऊ द्या आणि लवकरात लवकर माझा विवाह चांगल्या कुटुंबात होऊ द्या, अशी गणपतीला प्रार्थना करायची. त्याच्यानंतर सात गुरुचरित्राचे पारायण करायचे, संकल्पयुक्त करायचे. गुरुचरित्राचे पारायण सॉरी मंगळवारच्या सेवेला तुम्ही कोणता मंत्र म्हणायचा, तुम्ही गणपतीच्या मंदिरातून आल्याच्या नंतर हातपाय धुवून झाल्याच्यानंतर स्वामींपुढे बसायचं आणि हा मंत्र बोलायचा. मी तुम्हाला हा मंत्र सांगते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र लिहून देईल. <coughs> तो तुम्ही एकशे वीस दिवस पठण करायचा आहे, जप करायचा आहे त्या मंत्राचा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ती नाही आहे तिथे, मंगलमूर्ते आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. परत सांगते एकदा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा गणपतीचा मंत्र आहे. तुम्ही मंगळवारी किंवा संकष्ट चतुर्थीला या सेवेला सुरुवात करू शकता. मंगळवारी किंवा संकष्ट चतुर्थीला या सेवेला सुरुवात करू शकता आणि जोपर्यंत ही सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत मांसाहार वर्ज्य आहे. म्हणजे एकशे वीस दिवस, एकशे वीस दिवस ही सेवा करायची आहे आणि रोज एकशे एकवीस वेळा हा जप करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुमचे विघ्न दूर होतील. आता दुसरी सेवा आहे गुरुचरित्र पारायणाची. तुम्हाला सात गुरुचरित्र पारायण संकल्पयुक्त करायचे आहेत. संकल्प करायचा की मी माझ्या विवाहासाठी काय जे काही अडथळे असतील, मला चांगला जोडीदार मिळण्यासाठी, मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी, माझ्यासाठी जो कोणी योग्य आहे ते मिळण्यासाठी मी ही सेवा करत आहे. सात गुरुचरित्र पारायणाचे पारायणाचा संकल्प करायचा. सात गुरुचरित्र पारायण व्हायच्या आत तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. तुम्ही श्रद्धेने करा की हां माझी इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच आहे. मग सात गुरुचरित्र पारायण व्हायच्या आतच तुमचं लग्न जमलेलं असेल. त्याच्यानंतर तिसरी सेवा आहे चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे. दुर्गा सप्तशती काय आहे, आपल्याला आपण जर कुलदेवीची सेवा करण्यामध्ये कमी पडलो किंवा आपल्याकडून कुलदेवीची सेवाच होत नाही आहे तर आपल्यामध्ये आपल्या विवाहामध्ये अडथळे येऊ शकतात. कारण आपले कुलदैवत कुलदैवत जर आपण त्यांची सेवाच केली नाही तर आपल्याला बरेचशा प्रॉब्लेमला, बरेचशा प्रश्नांना सामोरं जावं लागतं, बरेचशा अडथळे आपल्यामध्ये येतात. मग ते विवाहाचं असो, नोकरीचं असो, घराचं असो, म्हणजे घरापासून ते प्रत्येक कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, त्यात अडचण येतात. त्याच्यामुळे आपल्याकडून कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. त्याच्यासाठी चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे. कोण जो कोणी ना स्वामी सेवेकरी आहेत त्यांना दुर्गा सप्तशती ग्रंथ माहीत आहे, तर ते स्व पाठ करायचे म्हणजे काय, तर पूर्ण दुर्गा सप्तशतीचा पूर्ण ग्रंथ वाचायचा, त्याला म्हणायचं एक पाठ झाला. तुम्ही ही सेवा मंगळवार शुक्रवार करू शकता. मग आता मंगळवारी जर सुरू केली तर प्रत्येक मंगळवार एक धरायचा, एक पाठ झाला, शुक्रवारी दुसरा पाठ झाला, परत तिसऱ्या मंगळवारी तिसरा पाठ झाला, परत शुक्रवारी चौथा पाठ झाला. असं तुम्ही एक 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 घेत चौदा पाठ पूर्ण करा. तर चौदा पाठ पूर्ण व्हायच्या आतच तुमचं दुर्गा सप्तशती म्हणजे दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पूर्ण व्हायच्या आतच लग्न जमलेलं असेल. जर हेच मंगळवार शुक्रवार मंगळवार शुक्रवार करणं खूप तुम्हाला असं जास्त दिवस वाटत असतील तर चौदा दिवसाचा संकल्प करून चौदा दिवस तुम्ही हे पाठ केला तरी चालतं. कारण एका दिवशी एक पाठ केला तरी चालतं, सलग चौदा दिवस असे.
तर ही चौदा दिवसाची दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. कुलदेवीचं जे काही आडवं असेल, जी काही आपल्याकडून सेवा घडत नसेल ती पूर्ण होऊन अडथळे अडथळे दूर होऊन लग्न जमण्यास मदत होते. त्याच्यानंतर तिसरी सेवा आहे पाच शुक्रवार. पाच शुक्रवार कुलदेवीचीच ओटी भरायची. म्हणजे ओटी भरायची म्हणजे काय, तर आपली जी काही कुलदेवी आहे तिचा मान सन्मान करायचा. आपल्याला आपल्या स्थानावर जाऊन तर मान सन्मान होऊ शकत नाही, पण आपल्या जवळपास जी कोणती देवी असेल किंवा म्हणजे आपली आता समजा तुळजापूरची देवी आहे तर आपली ग्रामदेवी कुलदेवी असेल, म्हणजे गावातली देवी असेल किंवा आपण जिथे राहतो तिथं जर जवळपास कुठल्या आपली तुळजापूरची देवी वगैरे असेल, आपलं जी कोणती कुलदेवी असेल त्या कुलदेवीची आपण पाच शुक्रवार ओटी भरायची. खणा नारळाने ओटी भरायची. खणा नारळाने म्हणजे काय, तर नारळ वगैरे घेऊन ओटीचं जे काही सामान आहे ते घेऊन पीस वगैरे देऊन देवीची ओटी भरायची आणि देवीला प्रार्थना करायची की देवी माते, माझ्या लग्नामध्ये जे काही अडथळे आहेत, जे काही द संकटं आहेत, जे काही म्हणजे लग्न ज जमण्यास, लग्न जुळवण्यास जे काही विघ्न येत आहेत ते दूर कर आणि माझ्याकडून जे काही पाच शुक्रवारची सेवा आहे ती पूर्ण करून घे आणि माझी इच्छा ल लवकरात लवकर पूर्ण कर, माझा विवाह चांगल्या जोडीदाराशी होऊ दे, अशी मनोमन प्रार्थना करायची आणि तुम्ही हे मनोभावे पाच शुक्रवार करायचे. ह्याला वेळ लागत नाही, फक्त पाया पडून यायचं, ओटी भरायची, असे बघता बघता पाच शुक्रवार होऊन जातील. त्याच्यानंतर तुम्ही स्वामींची अकरा गुरुवारची पण सेवा करू शकता. संकल्पयुक्त जर अकरा गुरुवार केले स्वामींचे आणि मनोमन प्रार्थना केली, इच्छा व्यक्त केली की मी ह्या यासाठी माझा विवाह जमण्यासाठी ही अकरा गुरुवारचे व्रत करत आहे, तर त्या अकरा गुरुवार पूर्ण होण्याच्या अगोदरच तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. कारण ह्या सेवा स्वतः म्हणजे केलेल्या आहेत, म्हणजे मी केलेल्या आहेत, त्याच्या त्याच्याबरोबरच ह्याचा अनुभव पण खूप अगणित आहेत आणि प्रभावी सेवा आहेत. ह्याच्यात कुठलीच सेवा अशी दुरुपयोगाची नाही आहे. तुम्ही मनापासून सेवा करा, नक्की आणि नक्की तुमचं म्हणजे त्या ह्या सेवा व्हायच्या आतच लग्न जमलेलं असेल. एवढं सेवा करून जर नव्वद दिवस रुक्मिणी स्वयंवरचा जर पाठ केला नव्वद दिवस, मग नव्वद दिवस करताना एकच जागा, एकच वेळ, एकच सगळं ठेवायचं, म्हणजे म्हणजे अनुष्ठान करायचं नव्वद दिवसांचं, तर त्यावेळेस ही पण सेवा खूप प्रभावी आहे. रुक्मिणी स्वयंवर नव्वद दिवसाचं पाठ करायचं. त्याच्यानंतर सोळा सोमवारचं व्रत करायचं. सोम सोळा सोमवारचं महादेवाचे महादेवाची सेवा करायची, सोळा सोमवारचं व्रत करायचं. म्हणजे ह्यापैकी तुम्हाला जेवढ्या जमतील ना तेवढं सेवा करा, म्हणजे जास्तीत जास्त सेवा करा. म्हणजे तुम्हाला जर सगळ्या जमल्या तर अतिउत्तम, नाही जमल्या तर जेवढ्या जमतील ना तेवढ्या सेवा करा. आणि बघा, तुम्ही मनापासून करा की माझं म्हणजे माझ्या जर काही अडथळे असतील, माझी जर काही चूक झाली असेल तर माफी मागा. त्याच्यानंतर तुमची इच्छा व्यक्त करा, काही अडथळे असतील तर दूर होऊ द्या.
ह्याच्यासाठी ही सेवा करा आणि जास्तीत जास्त करा. म्हणजे जेवढ्या जमतील ना ह्याच्यापैकी तुम्हाला ज्या काही मी पाच सहा सेवा सांगितल्या त्याच्यापैकी तुम्हाला जेवढ्या सेवा जमतील तेवढ्या करा. बघा, तुमची सेवा पूर्ण व्हायच्या आतच आपलं तुमचा ल म्हणजे विवाह जमलेला असेल, म्हणजे चांगला जोडीदार मिळालेला असेल, योग्य जोडीदार योग्य जोडीदार असेल. म्हणजे आपल्याला जो चांगला वाटतो त्याच्यापेक्षा स्वामींनी जो आपल्याला योग्य आहे तो जोडीदार देणं, म्हणजे स्वामी जाणतात की आपल्यासाठी कोणता योग्य जोडीदार आहे. आपल्याला आपल्या मनासारखं भेटण्यापेक्षा आपल्यासाठी जो योग्य आहे तो जोडीदार मिळणं खूप महत्त्वाचं आहे. कारण स्वामींना हे माहिती असतं की आपल्यासाठी कोण चांगलं आहे आणि कोण वाईट आहे. त्यामुळं ही फक्त सेवा मनापासून करा आणि बाकीचं सगळं स्वामींवर सोडून द्या की स्वामी आता तुम्हीच बघा की माझ्यासाठी कोण चांगलं आहे आणि कोण वाईट आहे आणि जो माझ्यासाठी योग्य आहे तोच मला द्या. असं बनून तुम्ही मा श्रद्धेने ही सेवा करा. अनुभव आला तर मला कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.